चला आता सोलापूरची मिरची भजीची रेसिपी दाखवते तुम्हाला. खाऊन बघा, लई भारी टेस्टी लागते. सोलापूरसारखी मिरची भजी कुठंच भेटत नाही सोलापूर जिल्ह्यासारखी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, हे बघा, हे बेसन कनी मी चाळून घेतलंय, तुम्ही बी चाळून घ्या. हे हळद आहे थोडीशी, हा सोडा आहे बंटीचा, ही ओवा आहे बंटीचाच आहे, आणि हे मीठ आहे, आणि ही मिरची आहे बघा. ह्या मिरचीला कनी मी असं मधून कापून घेतलंय, तिखट ना लागण्यासाठी सांगते मी ट्रिक तुम्हाला. मिरची तिखट लागू नये म्हणून हो काही अशी अशी चिरून घ्या मिरची, अख्खी पूर्ण मिरची. आणि ह्याच्यामध्ये मीठ भरायचं, तुम्हाला दाखवते मी. हो काही मीठ का नाही असं मीठ भरा या मिरचीत, हे असं पूर्ण हे असं मीठ ह्याच्या दाखवता नाही येत मला, थांबा एकच मिनिट तुम्हाला दाखवते मी. आणि इकडं तेल गरम करायला ठेवले बघा, तेल गरम झाले आता.
वाव माझं
आणि हे का मिरची आहे का, हे का याच्यामध्ये असं मीठ भरा, असं
खा म्हणे म्या.
होय.
असं मीठ भरा, म्हणजे तिखट नाही लागणार मिरची. पूर्ण मिरच्या भरा, मी भरून घेतले. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये मी टाकून दाखवते सगळं साहित्य. हे मीठ, हे ओवा आहे बघा, हो का असं करा म्हणजे छान लागते सुगंध. आणि सोडा,
अयो अयो
हो का,
अयो अयो, थांब थांब.
हो का हे पाणी. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्या.
झालं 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 झालं. पण पाणी दिलं एकदाच, परत नाही उठवत. झालं झालं झालं
हे बघा,
झालं झालं. धड धड.
थोडे ते चपाती घे, थोडी घेऊ बाबा, बारीक ताजी.
आणि दे लवकर पाणी.
हम्म हम्म ताजी आहे का?
बा
हम्म.
पाणी दे लवकर गिलासात.
हो का अशीच कन्सिस्टन्सीमध्ये भज्याचं पीठ करून घ्या. हो का हे बघा, हे एकच नंबर भजी तयार होती.
इकडे बघायचं म्हणाले काय
चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन रेसिपी दाखवण्यासाठी तुम्हाला.
हम्म? हम्म. हम्म. छान आले, छान आले.
आता बघा तेल गरम झाले आपलं, आता तळू आपण. हे बघा गरम झाले बघा तेल.
थांब, मी पाणी पाजायला बाळाला.
आता हे
तुला म्हणणं बाळा, आई आई दाखवायला व्हिडिओ करायला, आई आई व्हिडिओ करायला.
असं टाकून बघा थोडंसं गरम झाले का बघा, गरम झाले लगेच तळून वर येते बघा.
हम्म. आई व्हिडिओ करायला आपली.
हो का, असं टाका, ह्याप्रमाणे टाकत राहा, चांगले तळून घ्या खरपूस भजी.
मिरच्या एकदा सांगितलं राहू दे.
मोमोची रेसिपी मी टाकणार आहे, त्याच्यासाठी रोजचे लॉंग व्हिडिओ बघा. लॉंग व्हिडिओमध्ये मी टाकन मोमोची रेसिपी. मोमोच्या रेसिपीला थोडा कुटाणा असतो
बाळा येऊ नको बाबा तू माझ्यापाशी.
बघा.
मागाशीच मला किती वाळी यायची
थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात असे भजे खाऊ वाटतात. बटाट्याच्या भजीचा पण एके दिवशी टाकन व्हिडिओ मी. कांद्याच्या भजीचा मी टाकलाय पण थोडासा जमला नाही मला टाकायला, तर सॉरी.
मुद्दामच माझ्याकडे येते.
मी नवीनच टाकते व्हिडिओ, त्याच्यामुळे एवढी माहिती नाही त्यातली.
नाही आपलं एक चड्डी काढू मग त्याची मग रे मग रे मग रे.
चांगलं तळून घ्यायचं.
तू पण मुद्दाम इथंच का चड्डी अगं पुणे माझे पाय दुखायला अगोदर.
बघा मिरची भजी कशी पवायला लागली तेलात.
बाळा चड्डी घालू, पॅन्ट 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 गप.
तुम्ही पण माझ्या पद्धतीने करून बघा, तुमची बी भजी परफेक्टच बनणार. तेल जास्तच टाका, नाही तर तुम्ही एक बायांना सवय आहे तेल कमी टाकू टाकायची, त्याच्यामध्ये चांगलं नाही तळत भजी आणि अशी होत नाही, चपटे भजी होते तेल कमी टाकल्यामुळं.
चड्डी घालायची. थांबा थांबा थांब थांब
हे बघा, आणि असं जास्त तेल टाकल्यावर तेल पार पण होत नाही.
थांब कुत्रे
तुम्हाला वाटतंय तेल पार होतंय.
लय थांब, चड्डी घालू.
बाळ आमचं लय किरकिर करायला लागले, दात दुखायला लागले तिचे, सुळे दात फुगवले, नाहीतर रडत नाही आमचं बाळ अजिबात.
सारखं किरकिर किरकिर करते.
हम्म.
डिकमलग असलं तरी करते, गोळ्या चारलं डेक त्या डेंटॉनिकच्या तरी तसंच करते.
बघू.
आपले दात दुखल्यावर आपल्याला त्रास होते तसं त्याला बी होणार ना. हे बघा इथं भजे तळे चांगले समोर घेऊन दाखवते तुम्हाला मी.
ए माशी काय?
गिरवलं
हम्म.
हे बघा चांगले तळे आपले भजे.
पण ही मनानं काढलं ना,
हम्म.
ही मनानं काढलं ना, ही दीक्षाने गिरवलं, ती दीक्षाने गिरवली, हे हे गिरवलं आणि ही गिरवून काढलं,
काय? हम्म. हो हो.
हे गिरवलं हा
मिरची भजी,
बनवलंय कोण नव्हतं घरात?
सोलापुरी मिरची भजी.
सोलापूरची भजी.
हम्म बघा कसे टम फुगलेत, परफेक्ट गाड्यावरचे हवा होते तसेच झालेत का काय कमी झाले याच्यात बघा तुम्ही.
कोणी?
टेस्टला पण एकच नंबर लागतो.
काय
इथे काय बोलणार पडतो.
मला पिलेट दे का, पिलेट दे, हे पिलेट दे.
चला.
सकाळी पुन्हा घेतली, त्याला घेऊन गेली तिकडं.
तू बोल
एकच मिरची
पिलेट दुसरं दे की जरा चांगलं. तुम्हाला दाखवण्यासाठी मी मिरची तळी आहे, अशी मिरची तळायची. मी एकच तळी आहे, आमच्यात नाही मिरच्या कोण खात. हे घे जरा.
मी तर खातच नाही.
हा
कोणाला वाढायचं?
वाढायचं नाही.
काढून ठेवायची होती.
हे बघा, चला एकच नंबर मिरची भजी खायला या.
बाय.
तर ह्याप्रमाणे मिरची भजी करून बघा तुम्ही आणि टेस्ट लागले तर कमेंट करून सांगा मला. चला बाय.